त्याच्यावरती आता लाडक्या बहिणींनीच प्रश्न विचारले पाहिजेत. ज्या लाडक्या बहिणींकडून पंधराशे रुपयांच्या बदल्यात मतं विकत घेतली तर त्या मतांची किंमत आता पाचशेवरती आलेली आहे, उद्या ती शून्यवरती येईल. या राज्याची आर्थिक परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. कर्मचाऱ्यांचे पगार द्यायलाही पैसे नाहीत. Devendra Fadnvis यांनी किती मोठ्या वल्गना कराव्यात, आव आणावा, पण हे राज्य चालवणं आर्थिकदृष्ट्या आता सोपं राहिलेलं नाही. याचं कारण गेल्या साडेतीन वर्षामध्ये या राज्याची आर्थिक शिस्त पूर्णपणे बिघडलेली, पूर्णपणे बेशिस्त, आर्थिक बेशिस्त आणि आर्थिक अराजक अशा या खाईमध्ये हे राज्य सापडलेलं आहे. मिस्टर अजित पवार हे जरी बोलत नसले तरी त्यांनासुद्धा त्या चिंतेने ग्रासलेलं आहे. अमित शहा यांच्याकडे तक्रार केली, कोणी केली? एकनाथ शिंदे यांनी, की अजित पवार आमच्या फायली आणि आम्हाला निधी दे, आमच्या फायली मंजूर करत नाहीत आणि आम्हाला निधी देत नाहीत. आम्हाला म्हणजे कोणाला? आम्हाला निधी देत नाहीत म्हणजे कोणाला? हा प्रश्न आमच्यासारख्यांना पडतो. म्हणजे तुमचे जे पाच पंचवीस आमदार आहेत, हा गद्दार, ते फक्त निधी आणि पैशाच्या ताकदीवर तुमच्याबरोबर राहिले, त्यांना या राज्याची तिजोरी लुटण्याचा परवान परवानगी तुम्हाला हवी आहे का? अमित शहाने याच्यावरती एकनाथ शिंदेला काय उत्तर दिलं हे माझ्याकडे आहे. काय म्हणाले ते जर लोकांसमोर आलं तर मला असं वाटतं की या राज्याचं चित्र स्पष्ट होईल.
काय म्हणाल सर?
काय म्हणाले?
की जेव्हा अशा प्रकारे आम्हालाच निधी मिळत नाही, आम्हाला निधी मिळत नाही, हे जेव्हा त्यांनी टुमणं लावलं तेव्हा अमित शहाने जे दिलेलं उत्तर आहे ते फार महत्त्वाचं आहे.
तेच उत्तर उत्तर
नाही पण काय
देऊ ना, देऊ ना, सांग.
असं.
मी यापूर्वी सुद्धा त्या दोघांमधला जो संवाद होता तुम्ही पाहिला असेल, पुण्यात पहाटे झालं, तुम्ही दिलेलं आहे आणि तो तसाच्या तसा खरा ठरला, त्या तो त्याचा कोणी इन्कार केला नाही.
तुम्हाला सांगतो कोण मग? अमित शहा सांगतात की एकनाथ शिंदे सांगतो?
सोर्स कोण आहेत म्हणजे सोर्स?
दोघांमधलंच बोलणं तुम्हाला नेमकं सांगतो कोण?
माझं नाव संजय राऊत आहे आणि हा संजय महाभारतात सुद्धा होता, जो सगळं चित्र डोळ्यात आणि कानात साठवून. तर आम्हाला सुद्धा, आमचे सुद्धा लोक आहेत ना, आणि ते महत्त्वाचेच लोक आहेत आणि ती उत्तर फार इंटरेस्टिंग आहे. तर तुम्ही ते तुम्ही अमित शहानी दिलेलं उत्तर आहे किंवा अमित शहानी जी त्यांची समजूत काढलेली आहे त्यांच्या पद्धतीनं, तर तुम्ही पत्रकार म्हणून ते माहिती घ्यायचा प्रयत्न करा किंवा एक दिवस तुम्हाला भाजपच्या गोटातूनच समजेल.
आम्हाला.